मला माहीत नाही, पण देहूला गेल्यानंतर मुख्य मंदिरात ज्यावेळेस प्रवेश करतो आपण त्यावेळेस पहिल्यांदा ताई विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचं दर्शन होतं. ते स्वयंभू मूर्ती. तुकाराम महाराजांच्या 8 पिढ्या अगोदर महाराजांचे जे पूर्वज होते विश्वंभर महाराज, नाव लक्षात ठेवा, त्यांच्या शुभ हस्ते तिथल्या मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली. त्या मूर्त्या फक्त देहूमध्ये एकत्र आहे. तुम्ही जर पंढरपूरमध्ये गेलात तिथे एकत्र नाहीये. म्हणून महाराज एका अभंगात म्हणतात, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, नांदे तेथे देव पांडुरंग. पंढरीचं दैवत देहूला नांदायला आलं असं म्हणतात. पुढं आपलं शिळा मंदिराचं दर्शन होतं. काय झालंय आपल्या मराठी माणसाला? मराठी म्हणजे मराठी बोलणारा माणूस. मग तो 18 पगड जातीचा आला, साळी आला, माळी आला, तेली आला, कोळी आला, कोष्टी आला, देहूला येतोय श्रद्धेने पाया पडतोय, निघून जातोय. इथं येतोय, पाया पडतोय, निघून जातोय. एकही माणूस प्रश्न विचारायला तयार नाही, एक माऊली प्रश्न विचारायला तयार नाही. नक्की काय घडलं? चरित्र कळलं तर चारित्र्यावर परिणाम होतो. आईला कळलं, बापाला कळलं तर पुढच्या पिढ्या आपल्या घडणार आहे. जर आई बापालाच काय माहिती नसेल तर आज सांगतो, पुढच्या पिढ्या आपल्या बाद होतील. म्हणून थोडं एखादं जर क्षेत्र कमी झालं काही फरक पडत नाही, पण ज्या ठिकाणी आलाय त्या ठिकाणची माहिती घ्यायची ना आपल्या मुलांना जरा सांगत चला, मुलांना शिकवा. शिकवण्याबद्दल दादा विरोध नाही, पण त्यांना थोडा अध्यात्माचा टच द्या. अध्यात्माचा टच नसल्यावर काय होतं दादा, आता एक उदाहरण सांगतो. सहारा सिटीचा मालक सुबोधराय म्हणून जे होते, 2000 कोटीचा मालक ज्यावेळेस वारला त्यावेळेस त्याच्या मुलं परदेशात होती. मुलांना मॅसेज केला, ताबडतोब निघून या, वडील वारल्यात म्हणून. मुलं नाही आली. मुलं म्हणली आमच्या वडिलांचं तुम्हीच करून टाका काय. मग नातवाने आत टाकलं. ताई विजयपत सिंघानियासारखा रेमंडचा मालक, मुलं बरोबर निघाले नाही, 1500 कोटीचा मालक गणगण फिरतोय. योगेशजी झुंझुनवाला म्हणून 45,000 कोटीचा मालक ज्यावेळेस आजारी पडला त्यावेळेस त्याचं एक शेवटचं वाक्य असं होतं की मी पैसे आहेत माझ्याकडे, मी सगळं करू शकतोय, पण माझा आजार कुणी वाटून घेऊ देऊ शकत नाही. त्यामुळे आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर पहिल्यांदा आपल्या नातेवाईकांशी चांगलं राहा, ते जवळचे येतात. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, आपल्या घरच्यांसंग नीट वागत नाही, पण बाहेरचे आपल्याला प्यारे असतात. पण कधी सुद्धा एक लक्षात ठेवा, जवळची माणसं कधीही मदत करायला येणार. दोन पावलं मागे आलं काही अपमान नाही. ते शिळा मंदिर म्हणजे काय? 14 जून 2022 ला ज्या मंदिराचा लोकार्पण सोहळा मोदी साहेबांनी केला ते मंदिर. त्याचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवल्यानंतर तुकाराम महाराज 13 दिवस ज्या दगडावर बसले होते तो दगड आनंद डोहापासून उचलून मुख्य मंदिरात दर्शनासाठी नेला, म्हणून शिळा मंदिर.
पुढे आल्यानंतर तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या गाथा तुम्हाला त्या मंदिरात पाहायला ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या बाहेर आला, उजव्या हाताला गेला की तुकाराम महाराजांचं जन्मघर आहे, राहतं घर. महाराजांचा जो कार्यकाल आहे तो सगळ्यांनी लक्षात ठेवा, 1608 ते 1649. महाराज फक्त 41 वर्ष 1 महिना आणि 17 दिवस आयुष्य या पृथ्वी तलावर मानव रूपात राहिले. वसंत पंचमी हा महाराजांचा जन्मदिवस. मंदिराच्या पाठीमागे इंद्रायणी नदी, ज्या इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांचा जन्म कनकाईच्या पोटी पाहिला, ज्या इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांची पांडुरंगाची भक्ती पाहिली, त्याच इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा पाहिला. इंद्रायणी थांबली नाही, पुढं गेली. पुढं छत्रपती संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा पाहिला. इंद्रायणी थांबली नाही, पुढं गेली. पुढं गेल्यानंतर छत्रपती संभाजी राजाचं बलिदान सुद्धा या इंद्रायणीने पाहिलं. ही इंद्रायणी नदी लोणावळ्याच्या पुढं कुरवंडे म्हणून एक छोटंसं गाव आहे, तिथून तिचा उगम लोणावळा मार्गे, कामशेत मार्गे देहू, देहून आळंदी, आळंदीवरून तुळापूर, तुळापूरला भीमा, भामा आणि इंद्रायणी तीन नद्यांचा संगम होतो आणि पुढं मग चंद्रभागा तयार होते. शेवटचे 2 मिनिटं इंद्रायणीबद्दल एका कवीनं 2 ओळी कवितेच्या अतिशय सुंदर लिहिलेल्या आहेत. तो कवी असा म्हणतो, हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, उसळणाऱ्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी, शांत वाहणाऱ्या इंद्रायणीकडून तुकोबाची माळ घ्यावी, तुकोबाची माळ घ्यावी. शेवटच्या 1.5 मिनिटं तुम्ही तुकाराम महाराजांची गाथा जिथं बुडवली त्या ठिकाणी 11 कोटीचं गाथा मंदिर झालंय. तुम्ही पाहिलंय का नाही मला माहित नाही. महाराजांचे साहेब 4145 अभंग तिथं मार्बलच्या दगडात कोरलेले आहेत. आणि विशेष म्हणजे हे काम राजस्थानी कलाकारांनी केलेले आहे. मंदिराच्या तुम्ही गेटवर थांबला आणि इकडं पश्चिमेला जर पाहिलं तर हा भंडारा डोंगर दिसतो. बऱ्याच वेळेला आम्ही क्रॉस चेकिंग करतो, पुढं आलाय हे आपल्या महिलांना सांगता येत नाही. आयुष्याची नुसती पळापळ चाललेली. हे असंच चालू राहिलं तर काय माहिती नाही आणि फक्त येऊन दर्शन करून तुम्ही गेला तर का सांगतो पुढच्या पिढ्या आपल्या घडणार नाही. त्यासाठी जरा पुढेही गेला तर जरा माहिती घेत चला आणि आपल्या बछड्यांना सांगा. कारण मी मुद्दाम माझी ओळख सांगत नाही, मी व्याख्याता आहे, महाराष्ट्र फिरतोय, मुलं आपली इतिहासापासून दूर गेली आणि एकदा का मुलं इतिहासापासून दूर गेली की संस्कृतीपासून दूर जाते आणि एकदा का संस्कृतीपासून आपण दूर गेलो, भाषेपासून दूर गेलो तर पुढचा प्रकार असा होईल, आपला नाश व्हायला वेळ लागणार नाही. मुंबईमध्ये मगाशी एक युट्यूबला बातमी पाहिली, फक्त 2% लोकांच्या, मराठी माणसाच्या जमिनी राहिल्यात, नाहीतर सगळे बाहेरच्यांनी मेन मेन ठिकाणं काबीज केलेली. आई साहेबांना जो काटा मोडला, आई साहेबांच्या दादा जागा द्या, थोडी जागा द्या, थोडी जागा द्या त्यांच्या. दादा तुम्ही उठा वाटलं. आई साहेबांना जो काटा मोडला, आई साहेबांच्या पायातला काटा पांडुरंगाने गुराख्याच्या वेशात येऊन काढला, तो प्रसंग इथंच घडलेला आहे. तुकाराम महाराजांच्या अंतःकरणातील महत्वाचं स्थान कोणतं होतं तर हा डोंगर होता. त्याचं कारण महाराजांना जे काही सुचलं, अनुभूती आली, गाथेची निर्मिती झाली, शब्दांचा जन्म झाला, ती ही जागा. या झाडाखाली बसून महाराजांनी सगळं केलेलं आहे, गाथा लिहिलेली, अभंग लिहिलेले. पलीकडच्या बाजूला भामचंद्र डोंगर, महाराजांना साक्षात्कार झाला तो डोंगर. फक्त 2 मिनिट राहिले. इकडं घोरावडेश्वर डोंगर, तीन पवित्र डोंगरांचं दर्शन तिथून होत आहे. तुकाराम महाराज जिजाबाईंना म्हणजे आपल्या पत्नीला कधीच सांगून जात नसत कोणत्या डोंगरावर चाललोय. तुकाराम महाराज सकाळी उठायचे, विठ्ठल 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 करत निघून यायचे. दुपारच्या वेळेला आई साहेब भाकरीचं टोपलं घेऊन निघायचे. आई साहेब त्यांची बायको वेशीपाशी यायची. वेशीपाशी आल्यानंतर त्या माऊलीला प्रश्न पडायचा, महाराज कोणत्या डोंगरावर गेले? मग जिजाबाई काय करायच्या, कशा ओळखायच्या? भाकरीचं टोपलं खाली ठेवायच्या, या धरतीला कान लावायच्या. ज्या दिशेने महाराज इकडं आले त्या पाऊल वाटेतून, त्या मातीतून त्या माऊलीला विठ्ठल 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 असा आवाज यायचा. मग जिजाबाई रानावनातून, काट्या कुट्यातून, बांधा बांधानी, रस्ता नव्हता, डोंगरावर यायच्या आणि डोंगरावर आल्यानंतर तुकाराम महाराजांना दोन घास जेवू घालायचे, स्वतः जेवायचे आणि निघून जायच्या. आईचं आई पण आणि बाईचं बाई पण त्या माऊलीला कळलं होतं, म्हणून 7 किलोमीटर यायच्या आणि 7 किलोमीटर जायच्या, 14 किलोमीटर प्रवास करायच्या. म्हणून या आईसाठी दोन ओळी. काट्या कुट्याची पर्वा ना तिला, काट्या कुट्याची पर्वा ना तिला, ना तमा तिला उन्हातानाची, चिंता फक्त आपल्या घरधन्याची. बिगी बिगीनं लगबगीनं धरलेली वाट तिला सोडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. घरधन्यावर होती माया तिची जीवापाड, घरधन्यावर होती माया तिची जीवापाड, उरात होता गोडवा जसा हापूस आंबा गोड. उशीर झाला घर धन्याला, छाती तिची दडदडायची, तुकोबासाठी व्याकुळ होऊन जिजाबाई भंडारा चढायची. शेवटचा 1 मिनिट, मी 1 तास बोलन पण 5 मिनिटं महाराष्ट्रातला मराठी माणूस काही उभं राहायला तयार नाही. बाकीच्या धर्माची लोक काय करतात जरा डोळे उघडे ठेवा, नाश होईल आपला नाश. आम्ही दोन प्रश्न विचारतोय, तुम्ही जर उत्तर दिलं ना शाल श्रीफळ घालून सत्कारच करू. मग अंदाज ठरवा, नुसतं यायचं डोकं आपटायचं का जरा अभ्यास करायचा. बरं, आम्हाला काही कामं नाही का काय?